श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक त्रेपन्न. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. महाराज, एक लंगोटी लावावी, मारुतीच्या मंदिरात राहावे व भिक्षा मागून खावे व खूप नाम घ्यावे हे मला आवडते असे आपण म्हणता, पण व्यावहारिक जगात हे आम्हाला कसे शक्य आहे? खरे आहे तुमचे म्हणणे. लंगोटी म्हणजे जरूर तितकेच वस्त्र. भिक्षा मागणे म्हणजे रामदाता या भावनेने मिळालेले पवित्र अन्न. मारुतीच्या मंदिरात राहता येत नसेल तर निदान ज्या गावात एखादे तरी मारुतीचे मंदिर असेल अशा गावात राहा. मला काही सांगायचे झाले तर मारुतीला सांगा, म्हणजे ते मला कळेल. आणि मुख्य म्हणजे खूप नाम घ्यावे हे जे मला आवडते तेवढे तरी तुम्ही मनाने करा. महाराज, आपले अस्तित्व कोठे कोठे आहे? गोंदवल्यास मी आहे यात शंकाच नाही. जो माझे स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी आहे. जो समाधानी आहे त्याच्या अंतःकरणात मी आहे. मी स्थापन केलेल्या मंदिरात मी आहे. जेथे मारुतीचे स्थान आहे तेथे मी आहे. जेथे रोज आरती होते व नामस्मरण घडते तेथे मी आहे. जेथे निस्वार्थी प्रेम आहे तेथे मी आहे. जेथे अन्नदान आहे तेथे मी आहे. फार काय सांगू, जेथे जेथे सतत नामस्मरण चालते तेथे मी अगदी कुत्र्यासारखा पडून असतो. मी सगळीकडेच आहे बाळ, फक्त आठवण ठेवावी, मी आहेच. प्रश्न: महाराज, आपल्यावर आमची निष्ठा आहे, पण भाऊसाहेब केतकरांची जेवढी होती तितकी नाही अजून, तेवढी आम्हाला द्याल का? उत्तर: रोगी डॉक्टरकडे आल्यानंतर त्याला काय औषध द्यायचे ते डॉक्टर ठरवेल. रोग्यानेच मला अमके औषध द्या म्हणून कसे चालेल? आणि डॉक्टर चांगला असल्यावर रोगी कसाही असला तरी डॉक्टर योग्यच औषध देईल. आपण संतांकडे राहत असता अमक्याला परमार्थ आधी साधून दिला व मला नाही ही बुद्धी नसावी. ज्याला त्याला योग्य वेळी तो मिळायचाच असतो. तो सांगितलेले साधन आपण मनापासून व चिकाटीने करीत राहावे. ते करीत राहण्यामध्येच आपली वाढ होत असते. आपण कसे बनावे हे गुरुने ठरवावे, आपण फक्त त्याला शरण जावे. महाराज, इथे आलो, आता इथून जाताना तुमची आठवण राहील अशी एखादी वस्तू द्याल का? उत्तर: तुम्ही माझी आठवण राहावी म्हणून एखादी वस्तू मागता. अहो, माझे प्राणच मी तुम्हाला दिले आहेत. जेथे नाम तेथे माझे प्राण. नामाव्यतिरिक्त कशातही मी नाही. माझे प्राण तुम्हाला कमी मोलाचे वाटतात का? ते तुम्ही नीट सांभाळा.
महाराज, तुमच्याकडे बघितले की वाटते की तुमच्यात आणि श्री रामदास स्वामीत काही फरक नाही. तुम्हाला याबाबतीत काय वाटते? कुठे श्री समर्थ रामदास स्वामी आणि कुठे मी श्रीरामाचा नम्र सेवक. हो, एका बाबतीत मात्र आम्हा दोघात साम्य आहे. ब्रह्मानंदांच्या रूपाने माझ्याजवळ कल्याणासारखा शिष्य आहे. महाराज, श्री ब्रह्मानंद बुवा गुरुराव माझे रामाची केवळ म्हणतात, तेव्हा ही त्यांची भावना होती की त्यांना ते तसे दिसले ते मला सांगता येत नाही. पण ज्याला पंढरपूरचा पांडुरंग ही दगडाची मूर्ती वाटते तो खरा भक्त नाही. महाराज, आपणास भेटण्यास कित्येक विद्वान मंडळी येतात, पण आपण अगदी शांत असता, बुजत नाही, हे कसे काय? खरं सांगू का, श्री रामराय मला अगोदरच कोण येणार आहे, काय विचारणार आहे, काय उत्तर आहे हे सर्व सांगून ठेवतो. त्यामुळे कोणीही भेटायला येतो त्यावेळी माझी सर्व तयारी असते. प्रश्न, बहुतेक संतांच्या चरित्रात प्रेत उठवणे हा चमत्कार आहे. आम्हाला हा सर्वात मोठा चमत्कार वाटतो. तुम्ही पण असे करता, मग तेव्हा असे करताना नियतीत तुम्ही ढवळाढवळ करीत नाही का? मणिकर्णिकेच्या घाटावर मी प्रेत उठवले ही तुमची समजूत तितकी बरोबर नाही. तसे जर खरोखर असते तर गोंदवल्यास कोणीही माणूस मरायला नको होता. जगरहाटीप्रमाणे तेथेही माणसे मरतात. तेव्हा मेलेल्याला जिवंत करण्याची शक्ती माझ्यात खास नाही. जो मृतदेह जिवंत झाला त्याचा त्यावेळी तसा योग होता. शिवाय कपिलाषष्टीचाही योग होता. रामरायाच्या मनात त्यास जीवदान द्यावयाचे होते, म्हणून त्याने मला निमित्त मात्र पुढे केले व ते प्रेत उठून बसले. त्यांचे कर्तेपण माझ्याकडे अजिबात नाही. तुम्हाला पटण्यासारखे सांगायचे तर असे म्हणता येईल की तुमच्या बँकेत एखादा मनुष्य ठेव फिक्स डिपॉझिट ठेवतो, त्याच्यावर तुम्ही त्याला कर्ज देता. तसेच हे आहे. आम्ही त्याला पुढील जन्मातील थोडीफार वर्षे अगोदर देतो इतकेच. त्यात विशेष असे काही नाही. पण हे करताना त्याचा त्याला परमार्थिक फायदा होईल हे आधी बघतो. मुख्य म्हणजे चमत्कारांना संतांच्या चरित्रात विशेष महत्त्व देऊ नये, कारण त्यांचे जीवन त्या सत ज्या सत्तेने चालते ती सत्ता कधीकधी व्यवहारात अशक्य वाटणाऱ्या गोष्टी घडवून आणत असते. महाराज, मेलेला जीव काही परत येत नाही आणि काय झाले हे त्याला सांगता येत नाही. तेव्हा मग आपण अंतकाल साधता म्हणजे नक्की काय करता? उत्तर, मनुष्य योनी सोडून इतर योनींमध्ये अंतकाळ कोठे, केव्हा, कशाने व कसा व्हायचा हे ठरलेले असते. मनुष्य योनीत पण केव्हा, कोठे व कशाने हे जन्मतःच ठरलेले असते.
पण मनुष्य योनीत कशा वृत्तीत अंतकाळ होतो हे त्याला ठरवता येते व हे अपूर्व आहे. नामस्मरण करणाऱ्यास भगवंत दर्शन होते व पुन्हा जन्म नाही. त्यांचे तीन वर्ग असतात. पहिला वर्ग, मनापासून नामस्मरण करणाऱ्याला कृतकृत्यतेचा आनंद देऊन जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवणे व अंतकाळच्या वेदना होऊ न देणे. दुसरा वर्ग, कधी नामस्मरण झाल्यास मरणाची भीती घालवून त्याला सद्गती देणे. तिसरा वर्ग, नामस्मरण करावेसे वाटणे, यांना चांगल्या योनीत जन्म मिळतो. पहिल्या वर्गातील लोकांना अंतकाळी वेदनांचा स्पर्श होत नाही. ते बेशुद्धीत असताना मी त्यांच्यासाठी नामस्मरण करत असतो. महाराज, आम्ही तुम्हाला गुरु मानले हे खरे, पण या जन्मी आम्हाला मुक्ती मिळाली नाही तर पुढच्या जन्मी पण आम्हाला तुमचे साह्य मिळेल की नाही? उत्तर, श्री गुरु म्हणजे साकार झालेला आनंद. त्याचा देह केवळ निमित्त मात्र असतो. शिष्य अनुग्रह घेतो तेव्हा त्या देहातील परमानंदाशी संबंध जोडतो. हा संबंध अर्थात मानसिक असतो. म्हणून बाहेरून गुरु शिवयोग झाला किंवा गुरुने देह ठेवला तरी या घटनांचा परिणाम शिष्याच्या अंतःकरणातील गुरुमूर्तीवर होत नाही. शिष्य काही पूर्ण वासना विमुक्त नसतो. त्याच्या वासनेप्रमाणे त्याला पुन्हा जन्म घ्यावे लागतात. परंतु त्याच्या सूक्ष्म देहात स्थिरावलेले त्याचे गुरु प्रत्येक जन्मात भावरूपाने त्याच्याबरोबर अवतरतात. त्या गुरुमूर्तीच्या आधाराने शिष्य आपली नामसाधना चालू ठेवतो. पदोपदी गुरुच्या अस्तित्वाची आणि साह्याची प्रचिती त्याला येत राहते. अखेर ग्रंथी भेद होतो, देहबुद्धी मरते आणि मनाचे उन्मन होते. मग गुरुमूर्ती विलीन होते. वास्तविक गुरु तर मुक्तच असतो, पण अनेक शिष्यांच्या अंतःकरणात आरूढ होऊन प्रत्येकाला भगवंतापर्यंत पोचवण्याचे सामर्थ्य ज्याच्यात असते त्यालाच गुरुपद खरे शोभून दिसते. म्हणून एखाद्या शिष्याने एकदा का गुरुला मनाने घट्ट धरले की मग तो मुक्त होईपर्यंत गुरु त्याच्याबरोबर चालतो. आई मुलाची फार तर एक जन्मापर्यंतच, म्हणजे देह आहे तोपर्यंतच काळजी करील, पण गुरु हा जन्मोजन्मी तुमची काळजी घ्यायला तयार आहे. त्याला देह नसला तरी तो नाही असे समजू नका. महाराज महाराज तुम्ही आम्हाला काही सांगताना मी अगदी सत्य सत्य सांगतो असे म्हणता, तर एकदा म्हणण्याऐवजी दोनदा सत्य म्हणण्यामागे काय उद्देश आहे?
मी एकदा सत्य म्हणून तुम्हाला मी बोलतो ते खरे वाटत नाही, म्हणून मी दोनदा सत्य म्हणतो. निदान आता तरी मी सांगतो ते तुम्ही खरे माना, हाच उद्देश असतो. महाराज, श्री ब्रह्मानंद, श्री भाऊसाहेब केतकर, त्यांच्या पत्नी बाई, तात्या त्यांच्या पत्नी इतकेच काय, पण आमच्यासारख्यांनाही आपण इतके जवळकीने वागवता ते का? माझ्या बुवाच्या वैराग्याला जोड नाही. चैत्रातल्या चांदण्यासारखे ब्रह्मानंद निष्कलंक होते. बाहूसाहेबांनी इतके निर्व्याज निस्सीम प्रेम मजवर केले की त्याने मोहून जाऊन मी त्यांना जवळ केले. आणि बाईंचा त्या मायेचा आपपर भावच पूर्णपणे नष्ट झालेला होता. तात्याच्या मनाला माझ्याशिवाय काही उरलेच नाही, तर त्याच्या पत्नी म्हणजे प्रत्यक्ष अन्नपूर्णाच आहे म्हणा ना. आणि तुमच्याविषयी म्हणाल ना तर मी सांगतो ते ऐकण्याचा मनापासून प्रयत्न करताना म्हणून. एखादे सात आठ महिन्याचे सुंदर बाळसेदार मूल असते. आईच्या अंगावर ते आनंदाने पीत असता आईला लाथा मारते. खरे म्हणजे मुलाने आईला लाथा मारू नयेत, पण ते आईला लाथा मारते तेव्हा आईला त्याचे आणखीनच प्रेम येते. तसे मी ज्याला माझा म्हटला त्याला त्याची जाणीव नसली तरी मला त्या आईसारखे होते. महाराज, नाना प्रकारचे लोक आपल्याकडे येतात, पण आपण त्यांच्याशी एकाच धोरणाने वागता, हे कसे काय? उत्तर, मला परोपकार माहीत नाही, पण माझ्याकडे येणाऱ्या माणसाचे दुःख कसे हलके करता येईल याची तळमळ मला लागते. तिच्यातून जे घडते त्याला तुम्ही पाहिजे तर परोपकार म्हणा. मला भेटणारे लोक चार प्रकारचे दिसतात. पहिला प्रकार अतिशय स्वार्थी, आपला स्वार्थ साधण्यासाठी जगाचा उपयोग करून घेणारे लोक. दुसरा प्रकार व्यवहारी स्वार्थी, आपला स्वार्थ साधताना दुसऱ्याचाही स्वार्थ साधण्यास मदत करणारे लोक. तिसरा प्रकार निस्वार्थी, आपला स्वार्थ बाजूस ठेवून दुसऱ्याचा स्वार्थ साधून देणारे लोक. आणि चौथा प्रकार भगवत अर्थ, भगवंत आपला मालक आहे व जग त्याचे आहे या भावनेने जगाच्या कल्याणासाठी देह झिजवणारे लोक. आपल्याला भेटणारा माणूस ज्या प्रकारचा असेल त्या प्रकारातून वरच्या पायरीवर चढण्यास त्याला मदत व्हावी असे माझे धोरण असते. महाराज, आम्हाला असे दिसून येते की आपल्याकडे येणारा माणूस कसाही असो, आपण त्याला त्याच्या हिताचेच सांगत असता आणि तरीही आपण त्याच्या हितासाठी झटत आहोत असा उल्लेखही कधी करीत नाही. एवढा सतत परोपकार करीत राहूनही त्यापासून सर्वस्वी अलिप्तता राखणे आपल्याला जमते तरी कसे? उत्तर, परोपकार करणाऱ्या माणसांचे पाच प्रकार असतात. पहिल्या प्रकारची माणसे परोपकाराची काही गोष्ट करण्याआधीच त्याची या न त्या प्रकारे खूप वाच्यता करतात, जाहिरातच करतात म्हणा ना, आणि प्रत्यक्षात मात्र ती गोष्ट सावकाशीने करतात. वेळप्रसंगी काहीतरी सबबीवर ती करीतही नाहीत. हा अत्यंत खालच्या दर्जाचा तामसी परोपकार म्हणता येईल. दुसऱ्या प्रकारातील माणसे परोपकार करतात, पण ते करतानाच किंवा लगेच आणि वारंवार त्याचा उच्चार करतात. तिसऱ्या प्रकारचे लोक केलेल्याचा बोलबाला करीत नाहीत, पण ती व्यक्ती समोर किंवा आठवणीत आली की त्याच्यासाठी आपण जे केले ते त्याच्या मनात येते. आपण केलेल्याची जाण ठेवून त्याने वागावे असे वाटते. तशी जाण न दिसली तर त्याच्याबद्दल वाईट वाटते किंवा त्याच्याबद्दल तुच्छता वाटते. हा दुसरा आणि तिसरा रजोगुणी प्रकार म्हणता येईल. दुसऱ्यासाठी काहीतरी करावे असे वाटणारे बहुतेक जण या रजोगुणी प्रकारात मोडतात असे दिसून येते. चौथ्या प्रकारची माणसे दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याची संधीच पाहत असतात आणि ती सापडली की दौडीत नाहीत आणि केलेल्याचा उच्चारही करीत नाहीत. हा सत्वगुणी परोपकार म्हणता येईल. साधकाने नेहमी या प्रकाराला साजेसे वागत जावे, त्याने चित्तशुद्धी होण्याला फार मदत होते. पाचव्या प्रकारातील माणसे उपकार अहर्निश करीत राहतात आणि मनात अशी भावना बाळगतात की हे सर्व केवळ भगवंताच्या इच्छेनेच घडते आहे, त्यात मी फक्त नावापुरता निमित्त मात्र आहे. यात कर्तेपण टाकलेले असल्याने आणि भगवंतच सर्वत्र भरून राहिलेला आहे या अखंड जाणीवेमुळे आपण केलेल्या उपकाराचे भानही त्यांना नसते. स्नानाच्या वेळी माणूस सर्व अंग हाताने चोळतो किंवा तो हाताने जेवतो, त्यावेळी मी या शरीरावर उपकार करतो आहे असे हाताला वाटत नाही. त्याप्रमाणे भगवत स्वरूपी मिळून गेलेला माणूस दुसऱ्यालाही भगवत स्वरूपातच पाहत असतो आणि म्हणून उपकार हा शब्दही त्याला आठवत नाही. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.